रेसिपीसाठी या ठिकाणी मी 3 हे बटाटे घेतलेले आहे. तर असे मीडियम साईजचे हे बटाटे आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पिलरने हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे बटाटे सोलून झालेले आहेत. त्यानंतर खिसणी घ्यायची आहे, ज्याने आपण खोबरं वगैरे खिसतो ना तशाच प्रकारची खिसणी घेतलेली आहे आणि खिसणीवरती हे घेतलेले बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहे अशा प्रकारे. एक बटाटा खिसून झालेला आहे. हा जो खीस आहे आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकत घ्यायचा आहे. बाहेर असंच ठेवला आपण जास्त वेळ तर तो लालसर होईल, म्हणून लगेचच खीस हा पाण्यामध्ये टाकत घेते. तुम्ही पाहू शकता तिघं बटाटे हे खिसून झालेले आहे. आता हा जो खीस आहे आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 पाण्याने. पूर्ण जो टॉर्च आहे तो काढून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये आणखी पाणी टाकून असंच हे आपण बाजूला राहू देऊ. तोपर्यंत या ठिकाणी हे मीडियम साईजचे मी 2 कांदे घेतलेले आहे. कांदेसुद्धा आपल्याला चिरून घ्यायचे आहे. कांद्याचे देठ काढून कांद्याची साल ही काढून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्यानंतर मधून भाग करायचा आहे. 2 भाग करून कांदा अशा प्रकारे लांब स्लाइडमध्ये चिरायचा आहे आणि चिरताना एकदम फाईन असा बारीकच चिरायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा आपल्याला हा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाल्यानंतर अशा प्रकारे कांद्याच्या ज्या पाकळ्या आहे एकमेकांना चिटकलेल्या असतात त्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहे. हाताने किंवा अशा प्रकारे थोडंसं चोळलं का तरीसुद्धा ते वेगळ्या होतात. जर का बारीक असा कांदा लांब स्लाइडमध्ये चिरता जमत नसेल तर अशा प्रकारची एखादी किसणी घ्यायची, ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो तशा प्रकारची किसणी घेतलेली आहे आणि या किसणीवरती अशा प्रकारे कांदा हा किसून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम छान असा बारीक हा कांदा किसला जातो लांब असा. तुम्ही पाहू शकता बाकीचा कांदा मी किसणीवरतीच किसून घेतलेला आहे. किसल्यानंतर सुद्धा आपल्याला अशा प्रकारे थोडासा हा मोकळा करून घ्यायचा आहे किंवा हाताने असा थोडासा चोळून घ्यायचा म्हणजे मोकळा होतो. त्यानंतर या ठिकाणी मी चॉपर घेतलेला आहे, तुम्ही खलबत्ताही घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मिरच्या घालायच्या आहे. मी या ठिकाणी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा अशा प्रकारे बारीक कट करून घेतलं आणि चॉपरमध्ये असं थोडंसं जाडसर हे चॉप करून घेते. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे कुटून घेऊ शकता. असं एकदम आपल्याला फाईन बारीक याची पेस्ट नको आहे तर अगदी थोडंसं असं हे जाडसर असायला हवं अशा प्रकारे. आता भजी बनवण्यासाठी पुढच्या कृतीकडे वळूया. एक पसरट भांडं लागणार आहे आपल्याला, असं बाउलही घेऊ शकतात. त्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि हा बटाट्याचा किसही टाकायचा आहे. बटाट्याचा किस आत्तापर्यंत पाण्यातच होता. किस घालताना मात्र अशा प्रकारे दाबूनच घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये असलेलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण पिळून घेतल्यानंतरच कांद्यामध्ये हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. अजिबात या किसामध्ये पाणी ठेवायचं नाही, तर पूर्णपणे अशा प्रकारे दाबूनच हा किस घालायचा आहे मैत्रिणींनो, तरच आपली ही जी भजी आहे ना छान अशी कुरकुरीत होतील.
खीस टाकून घेतल्यानंतर मिरची, लसूण आणि अद्रकचं जे आपण वाटण केलेलं आहे ना, ती पेस्ट टाकायची आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा इतपत ही पेस्ट झालेली आहे. तुमच्या चवीनुसार थोडी कमी अधिकही तुम्ही मिरची घेऊ शकता. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. 1 वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चिमूटभर हिंग घालते. पाव चमचा जिऱ्याची पावडर किंवा अख्खं जिरंही तुम्ही टाकू शकता पावडर नसेल तर. आता एवढं हे साहित्य टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हाताने पूर्ण साहित्य ह्या किसमध्ये, ह्या बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये पूर्ण हे मिक्स करून घेऊ. म्हणजे कांदा एकमेकांना काही चिटकलेल्या असतील कांद्याच्या पापुरत्या, त्याही अशा छान वेगवेगळ्या होतात. आता पूर्णपणे हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर बेसन पीठ टाकू. तर मीडियम साईजची वाटी बेसन पीठ घेतलं, 1 वाटी बेसन पीठ टाकले मीडियम साईजची. त्यानंतर साधारण पोहे खाण्याच्या चमच्याने 2 ते 2.5 चमचे एवढं तांदूळाचं पीठ टाकायचं आहे. तांदूळाच्या पिठाचा आपल्याला जास्त वापर करायचा नाही, फक्त इतपतच घालायचं आहे, अगदी कमी प्रमाणामध्ये. तांदूळाच्या पिठामुळे भजी छान अशी कुरकुरीत होतात. पूर्ण हे जे पीठ आहे आपल्याला पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही. पाणी न घालता अशाच प्रकारे हे मिक्स करून घेत आहोत. आवश्यकतेनुसार यामध्ये आणखी बेसन पीठ टाकायचं आहे. साधारण अर्धी वाटी बेसन पीठ आणखी टाकून घेतलेलं आहे. मीडियम साईजची वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. पूर्णपणे हे मिक्स झालेलं आहे छान ह्या प्रकारे. यामध्ये आपण सोडा, इनो किंवा बेकिंग पावडर यापैकी काही वापरायची गरज नाही. असं छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी मी लोखंडाच्या कढईचा वापर करते ही भजी तळण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही भजी आपल्याला सोडायची आहे. तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण हे मिश्रण मिक्स केलं ना, एकदम घट्टसर होतं, कोरडं कोरडं, पण त्यानंतर काही मिनिटामध्येच म्हणजे काही सेकंदामध्येच या पिठाला थोडंसं पातळसर हे पीठ होतं. यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही मैत्रिणींनो. आणि अशी 2 बोटावरती ही भजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे सोडायची आहे. जशी आपल्याला लहान किंवा मोठ्या आकाराची भजी करायची आहे त्यानुसार हे मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे टाकत घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता जेवढीही कढईमध्ये जागा आहे त्यानुसार ही भजी सोडलेली आहे. अशी काही सेकंद होऊ द्यायची, त्यानंतर झाऱ्याने पलटून घ्यायची आहे आणि अशी उलट पुलट करून दोघं साईडने मस्त अशी खमंग ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता सगळी भजी मी तळून घेत आहे. तोपर्यंत फ्रेंड्स तुम्हाला एक छोटीशी माझी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर का हा भजी बनवण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच हे चॅनल तुम्ही पाहत असाल तर मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. आता भजी ही तळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता छान असा रंगावरती आलेली आहे. तुम्ही आवाजही ऐकून घेऊ शकतात.
ताटामध्ये अशी भजी टाकली, मस्त असा ठुणठुणीत आवाज येत आहे भज्यांना. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल भजी किती कुरकुरीत झालेली आहे. अशाच प्रकारे बाकीचीही राहिलेली संपूर्ण भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. अशी लहान किंवा मोठ्या साईजमध्ये हवी असेल त्यानुसार ही भजी आपल्याला सोलत घ्यायची आहे, जशी तुमच्याकडे आवडतात त्यानुसार. तर भजी बनवण्याचा व्हिडिओ अतिशय सोपा आहे आणि या पावसाळ्यामध्ये तुम्ही एक वेळेस अशा प्रकारची ही भजी नक्कीच करून पहा. तुमच्या घरातील सगळ्याच मंडळींना ही भजीची रेसिपी आवडेल आणि कशी झाली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. अशा प्रकारची दुसरी भजीसुद्धा आपल्याला ही तळून घ्यायची आहे. काही सेकंदाने पलटून घेतलेली आहे आणि ह्या भजीला सुद्धा असा छान रंग आलेला आहे. त्यानंतर काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर मात्र काही सेकंद यातलं तेल पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे, म्हणजे भजी अजिबात तेलकट होत नाही. आता सुद्धा तुम्ही आवाज ऐकून घेऊ शकतात. दिसायला खूपच छान अशी आणि कुरकुरीत अशी भजीची रेसिपी आज आपण देवदर्शन किचनमध्ये पाहिलेली आहे. तर मंडळी, अशी मस्त कुरकुरीत ही संपूर्ण भजी या ठिकाणी तळून घेतलेली आहे. सोबतच हिरवी मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. मिरची तळत असताना आतमधून चीर द्यायची आहे, नाहीतर मिरची तळतानाही फुटेल. मीठ लावून तळून घेतलेली आहे. मस्त असा हा चविष्ट सकाळचा नाश्ता आपला तयार झालेला आहे. मग आजची ही बटाटा भजी तुम्ही पाहू शकता, एकदम पाणीपुरीच्या फुग्यांप्रमाणे टम्म फुगलेली आहे. मी ही भजी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. एकदम पोकळ आणि फुग्यांप्रमाणेच आहे. पुरी आहे का भजी आहे यामधला फरक सुद्धा कळणार नाही, एवढे हे टम्म फुगलेली आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत बटाट्याची भजी होत असतात अतिशय सोप्या पद्धतीने. मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा भजी बनवण्यासाठी या ठिकाणी एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकते, 1 चमचा तांदूळाची पिठी टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा ओवा टाकते. फक्त आपल्याला या ठिकाणी एवढंच साहित्य वापरायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ भिजून घ्यायचं आहे. एकदम पाणी आपल्याला वापरायचं नाही, तर असं थोडं थोडं पाणी करून यामध्ये पाणी टाकत हे पीठ भिजून घ्यायचं आहे. तर हे जे भजींचं पीठ आहे मैत्रिणींनो, जास्त पातळसुद्धा आपल्याला करायचं नाही किंवा घट्टसरसुद्धा नाही. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून घेतलं तर यामध्ये गाठीसुद्धा होत नाही आणि पीठ अगदी स्मूथ असं होत असतं. थोडंसं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पीठ असं हे छान स्मूथ होईल आणि थिकनेसही तुम्ही पाहू शकता, इतपत हे पातळसर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही खिसणी घेतलेली आहे, ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो ती खिसणी. त्या खिसणीवरती असे पातळसर आपल्याला हे चिप्स करून घ्यायचे आहे ह्या प्रकारे.
खिसणी नसेल तर तुम्ही सुरीने अगदी बारीक बारीक अशा प्रकारचे हे कापसुद्धा करून घेऊ शकतात बटाट्याचे, पण खिसणीमुळे काय होतं, एकदम छान असं बारीक असे हे चिप्स होतात. ह्या प्रकारे हे चिप्स करून झालेले आहे. आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. खिसताना मात्र पाण्यातच खिसायचे आहे, म्हणजे ते लालही पडत नाही. चिप्स खिसल्यानंतर लगेचच तो आपल्याला पाण्याच्यातून काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी हे निथळून घेतलेलं आहे. चिप्समध्ये अजिबात पाणी नाही. चिप्स जर का आपण हे जास्त वेळ पाण्यामध्ये राहू दिले मैत्रिणी तर तो मऊ पडतो, त्यानंतर भजीही व्यवस्थित येत नाही, म्हणून लगेचच पाण्याच्यातून काढून घ्यायची आहे. आता बेसन पिठामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. जास्तही सोड्याचा वापर करायचा नाही. सोडा टाकून घेतल्यानंतर छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता पीठ हे कितपत पातळसर किंवा घट्टसर असावं तेही मी तुम्हाला दाखवते. ह्या प्रकारे इतपतच थिकनेस असावं हे पिठाचं, यापेक्षा जास्त पातळसरसुद्धा नाही किंवा घट्टसुद्धा नाही. आता हा जो चमचा आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बटाट्याचे चिप्स टाकायचे आहे. तर मैत्रिणींनो, बटाट्याचे चिप्स करत असतानाच गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं. तुम्ही पाहू शकता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यानंतर बटाट्याचे चिप्स या बेसनामध्ये टाकलेला आहे. अशा प्रकारे हे बेसन आपल्याला या चिप्सला लावायचं आहे आणि त्यानंतर या तेलामध्ये सोडायचं आहे. तेल थंडही नको आणि असं खूप तापलेलंही नको. जसे आपण भजी तळण्यासाठी तेल गरम करतो त्याच प्रकारे तेल हे गरम आहे आणि असं लगेचच चिप्स पिठामध्ये बुडवायचा आणि तो तेलामध्ये सोडायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मात्र मीडियम आहे. मोठ्या ते मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात भजी ही किती मस्त अशी फुगत आहे. जशी काही पाणीपुरीचे फुगेच आपण तळून घेत आहोत अशा प्रकारे ही टम्म ही फुग्यांसारखी भजी होत आहे. रंगही एकदम छान असा येतो, चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागतात ही भजी. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे जर का लहान मुलं असले तर त्यांनासुद्धा ही भजी अप्रतिम आवडतात, कारण या भजीमध्ये आपण मिरची पावडरचा कुठेही वापर केलेला नाही, त्यामुळेच लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने ही भजी खात असतात. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, मी अगदी जवळून तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओ. छान अशी ही भजी टम्म फुगलेली आहे पुरीप्रमाणेच आणि जास्त काही तेलकटसुद्धा होत नाही. आता ह्याच प्रकारे आपण बाकीची भजीसुद्धा तळून घेऊ. जास्तही बेसन आपल्याला लावायचं नाही. तुम्ही पाहू शकतात मी तुम्हाला लावून दाखवत आहे. फक्त असं हे बुडवून घ्यायचं आणि लगेचच चिप हा काढायचा आहे. या प्रकारे एक्स्ट्राचं असलेलं हे निथळून घ्यायचं आहे, मगच तेलामध्ये हे चिप्स आपल्याला सोडायचे आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असे एक नाही तर सगळीच भजी अशी छान हे फुगत असतात पुरींप्रमाणे. पुरी म्हटली किंवा पाणीपुरीचे फुगे म्हटले तरी काही हरकत नाही. तुम्ही पाहू शकतात सगळीच भजी मस्त अशी फुलत आहे. एक वेळेस साधारण 4 ते 5 भजी ही टाकते.
ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार तुम्ही सोडून घेऊ शकतात. असं थोडंसं तेल निथळून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं, म्हणजे अजिबात भजी ही तेलकटही होत नाही. अशाच प्रकारे संपूर्ण ही भजी तळून घ्यायची आहे. एकदम कुरकुरीत अशी ही भजी होत असतात. यामध्ये आपण तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे ना, त्यामुळेच अशाच प्रकारे संपूर्ण भजी ही तळलेली आहे. किती मस्त अशी दिसत आहे ना, पाहू शकतात. अगदी पाणीपुरीच्या फुग्यांसारखेच हे फुगे दिसत आहे आणि तळल्यानंतर सुद्धा लगेचच ही भजी खाली बसत नाही. हे फुगे तुम्ही पाहू शकता, सगळे भजी तळून झालेले आहे तरीसुद्धा फुग्यांप्रमाणेच असे हे मस्त छान दिसत आहे. तर अशा या भजींसोबत टोमॅटो सॉस किंवा तुम्ही मिरचीही तळून खाऊ शकतात. ही भजी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आतमध्ये सुद्धा फुग्यांप्रमाणेच एकदम पोकळ भाग असा आलेला आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा करून पहा आणि हा भजी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ
तर भजी बनवण्यासाठी या ठिकाणी या मोठ्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे. साधारण 200 ग्रॅम हे बेसन पीठ आहे. बेसन पीठ अशा खोलगट भांड्यामध्ये टाकलं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकताना मात्र एकदम पाणी टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ हे भिजवायचं आहे. आता तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये भजी करायची आहे त्यानुसार तुम्हाला बेसन पीठ हे घ्यायचं आहे. बेसन पीठ हे अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी हे फेटून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने हे बेसन पीठ फेटल्यामुळे असं छान हलकं होते आणि रंगही बदलतो. 2 ते 2.5 मिनिटं हे बेसन पीठ मी फेटून घेतलं. त्यानंतर अगदी चिमूटभर थोडासा हिंग टाकते. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पुन्हा हे बेसन पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पहा, फेटताना अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने फेटा. यामध्ये कांदा मिरची आपण काही टाकलेले नाही. सुरुवातीला फक्त पाण्यामध्ये बेसन पीठ भिजून अशा प्रकारे फेटून घेतलेलं आहे साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून टाकला ना, ओव्याची चव छान येते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ टाकलं आणि अगदी चिमूटभर यामध्ये लाल मिरची पावडर टाकते. चवीनुसार हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केलेली आहे त्यामध्ये टाकायची आहे आणि आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीर टाकायची आहे. अशी साधारण पाव वाटी कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी कांदा टाकते. कांदा खूप असा बारीकसुद्धा चिरलेला नाही आणि असा थोडासा जाड चिरलेला आहे. खूप जाड पण नाही, असा चौकोनी कांदा हा चिरून घेतलेला आहे, कारण आपल्याला गोल गोल भजी करायची आहे म्हणून असा हा कांदा चिरला. आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला फेटायचं नाही, फक्त मिक्स करायचं आहे. असं हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडासा इनो घालते. इनो किंवा बेकिंग सोडा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. पण इनोमुळे भजी छान फुलतात आणि तेलकटही होत नाही. पण जर का आपण बेकिंग सोडा यामध्ये टाकला तर बेकिंग सोडामुळे भजी छान फुलतात पण तेलकट होतात, म्हणून या ठिकाणी मी इनोचा वापर केलेला आहे. इनो असा छान मिक्स करून घेतलेला आहे पिठामध्ये. पहा, पीठ असं हे फुलून आलेलं आहे, हलकंही झालेलं आहे. अगदी परफेक्ट हे पीठ भिजून झालेलं आहे. सोबतच तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल असं खूप कडकडीत सुद्धा आपल्याला गरम नको, म्हणजे धूर वगैरे निघायला नको, असं मीडियम तापलेलं तेल हवंय भजी तळण्यासाठी. आणि त्यानंतर गॅससुद्धा मीडियम आहे, मीडियम गॅसवरती भजी टाकायची आहे. पहा, अशी थोडी मोठ्या आकाराचीच मी भजी करत आहे. तुम्हाला ज्या आकाराची हवी, थोडी लहान किंवा मोठी, त्यानुसार तुम्ही करू शकता. भजी टाकताना सुरुवातीला आजूबाजूला टाकली आणि त्यानंतर मग मध्ये टाकली, म्हणजे लगेचच भजी ही लाल सुद्धा होत नाही. भजी ही सोडायची आहे. ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. भजी सोडून झाल्यानंतर ती पलटवून घ्यायची आहे. पहा, मीडियमपेक्षा थोडासा मोठा गॅस आहे आणि त्यावरतीच आपल्याला ही भजी मस्त तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी सुद्धा ठेवू नका, कमी ठेवल्यास तर भजी कडक होतात आणि तेलकटही होतात, आणि मोठी गॅस ठेवली तर भजी ही पटकन बाहेरून लाल होतात आणि आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. म्हणून मीडियम ते मोठ्या गॅसवरती भजी आपल्याला तळायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन रंगावरती भजी आल्यानंतर पहा, अजिबात तेलकट ही भजी होत नाही. अशाच प्रकारे सगळी भजी आपल्याला ही तळून घ्यायची आहे. पहा, काय मस्त रंग आलेला आहे भजीला आणि अजिबात तेलकट ही भजी होत नाही. मस्त गोल गोल ही भजी होतात. आणि ही भजी मी तुम्हाला आता तोडूनही दाखवते. आतमध्ये सुद्धा मस्त स्पंजी आणि अजिबात तेलकट न होणारी अशी ही भजी झालेली आहे. तुम्ही नक्कीच करून पहा, ही भजी चवीला छान लागतात.